आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाताबाबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी गंभीर शंका उपस्थित केल्या आहेत. विमानातील ब्लॅक बॉक्स जळाल्याची माहिती समोर येत असताना जर ब्लॅक बॉक्समधून काहीही निष्पन्न होत नसेल तर दाल में कुछ तो काला है असे म्हणावे लागेल, अशी प्रतिक्रिया वडेट्टीवार यांनी दिली. या प्रकरणात रोहित पवार यांनीही संशय व्यक्त करत चौकशीमध्ये पूर्ण पारदर्शकतेची मागणी केली आहे.
घातपात, अपघात यावरून खूप चर्चा महाराष्ट्रात, देशाभर झाली. अजित पवारांचा मृत्यू हा काही अपघात वाटत नाही अशा प्रकारच्या शंका ज्या उपस्थित झाल्या, त्यामध्ये काही प्रमाणात अशा ज्यावेळेस गोष्टी ब्लॅक बॉक्स ज्यावेळेस ब्लॅक बॉक्स खराब झाला आहे किंवा तो हे होता, त्याच्यातून काय निघत नाही, याचा अर्थ असा निघतो की दाल में कुछ काला है.
वडेट्टीवार यांनी मंत्रालयावरही जोरदार टीका करत शंभर टक्के मंत्रालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनला आहे, मनमानी पद्धतीने धंदे सुरू आहेत असा आरोप केला. आगामी अधिवेशनात हा मुद्दा ठळकपणे उपस्थित करून सरकारला उत्तर द्यावेच लागेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान सुनेत्रा पवार यांच्या नियुक्तीवर प्रतिक्रिया देताना वडेट्टीवार म्हणाले,
तो पक्षाचा निर्णय आहे, कोणाला अध्यक्ष नेमावा, कोणाला काय करावं, त्या त्या पक्षाचा निर्णय आहे. आम्हाला आनंद आहे की <clears throat> महिला म्हणून त्या एखाद्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होत असतील तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहे.
पुण्यातील कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणात पार्थ पवार यांना क्लीन चिट देण्यात आल्याच्या मुद्द्यावर वडेट्टीवार यांनी सरकारला जाब विचारणार असल्याचे सांगितले.
विधानसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित होणार आहे, त्यावेळेस या प्रश्नाला घेऊन सरकारला जाब विचारू, कसं क्लीन चिट दिलं आहे आणि एवढ्या मोठ्या व्यवहारामध्ये सामान्य व्यक्ती हा व्यवहार करू शकत नाही, त्याला मोठमोठ्यांचा वरदहस्त होता, आशीर्वाद होता, त्यामुळे हे घडलेला प्रकार आहे. जो भाजपबरोबर आहे तो स्वच्छ आहे, त्यांनी कितीही मोठा गुन्हा केला असेल त्याला कुठलीही सजा होणार नाही. हे आता असल्या होणाऱ्या अनेक घटनावरूनही सिद्ध झालेलं आहे.
अल्पसंख्याक आयोगाच्या शाळा प्रमाणपत्र प्रकरणावर संताप व्यक्त करत दुःखद घटनेच्या काळात परवानग्या देणाऱ्यांची ओळख पटवून कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान काँग्रेसमध्ये राज्यभर संघटनात्मक बांधणीसाठी बैठका सुरू असून महानगरपालिका पातळीवरील बदलांवर चर्चा सुरू असल्याची माहितीही वडेट्टीवार यांनी दिली. आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.